Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार, सॅटर्डे. तर मिस्टर माझे गेलेले आहेत सकाळी लवकर, 8 वाजताच गेलेत, गावाला गेलेत कामानिमित्त टूरसाठी. तर बघा मी त्यांना टिफिन करून दिलेलं, भाजी पोळी दिलेली आहे, बटाट्याची भाजी आणि पोळी, आणि चिवडा पण दिलेला आहे. हे बघा चिवडा करून दिलेला आहे त्यांना. चला भाजी पोळी खाता खाता चिवडाही खातील. आणि नाश्ता म्हटलं तर नको म्हणले, माझं काही पोट बरोबर नाही, इतक्या लवकर नको नाश्ता. ते चहा आणि बिस्किटच खाऊन गेले. आणि सासूबाई गेलेत बघा आंघोळीला. आणि आता मी किचन कट्टा सगळं आवरतीये. आणि आता सासूबाईंना मी चिवडा आणि फरसाणच देणार आहे नाश्त्याला, कारण का रोज नाश्ता काय, नाश्त्याला काय करावं हा प्रश्न पडतो रोजचा आहे, काय करावं काय करावं. तर त्यांनाही तसं ना चिवडा आवडतोच आहे, त्याच्यामुळे मी सासूबाईंना चिवडाच देणार आहे. फरसाण आहे त्याच्यामध्ये मिक्स करून, हे बघा फरसाण आहे तर फरसाण पण देणार आहे त्याच्यात मिक्स करून. आता चला बाकीची कामं आहेत, भांडी आवरायची आहे, आता फरशी पुसून घ्यायची मला. हे घेतलेले, हे पहा झाडून घेतले, पण फरशी पुसायची राहिली. आणि माझी इकडे देवपूजा नेहमीप्रमाणे सकाळ सकाळ माझी देवपूजा झालेली आहे, गजानन महाराजांची पूजा आणि पूजा. चला तर मी आता पहिला आता सासूबाई येतील बाहेर आंघोळ करून आणि त्यांना देणार आहे चिवडा नाश्त्याला. हे बघा मी किचनमध्ये होते आणि सासूबाई आंघोळ करत होत्या, मला आवाज आला, अगं शुभदा काय तर मी म्हटलं त्यांनी उलटे सुलटे कुटाणे करून ठेवले असतील, गाऊन त्यांनी गाऊन ना उलटा सुलटा घालून ठेवलेला होता. नेहमी असंच करतात ते नेहमी, मग हाक मारतात, मग त्यांचं गाऊन नीट व्यवस्थित घालून द्यायचा. आणि काय झालंय, त्यांचं शरीर झालंय जरा बोजड झालंय, जड झालेलं आहे वयामानानुसार. चला ते बघा आले सासूबाई, आज केस धुतलेत अवतार बघा, हे पहा. अशा प्रकारे मी त्यांना म्हणलं ते केस नीट बांधा, नाही तर काहीतरी अवतार दिसतोय ते. चला इकडं मी त्यांना काय करते, हे बघा चिवडा केलेला आहे ना तो गरम करते थोडा आणि फरसाण घालून देते खायला. हां काय पिना लावू नका, टोचतील पिना, बाहेरनं लावा. झाली सगळी बटणं त्याची तोडली का बटणं? गाऊनची बटणं तोडून टाकतात, फार लक्ष द्यावं लागतं. चला मी त्यांना पहिला हे बघा डिश घेतलेली आहे, देते मी त्यांना चिवडा ते, आणि मी थोडा ना चहा गरम करून घेते इकडे. हे बघा फरसाण टाकते थोडं, थोडं फरसाण टाकते. चला आजचा हा वेगळा प्रकार, वेगळा नाश्ता. या नाश्ता करायला मी म्हटलं आता रोज काय नाश्ता करावा म्हणून आज म्हटलं चिवडा देऊ, हो की नाही. <laughs> त्यांना डबा दिला, मग त्याच्याबरोबरच चिवडा केला. चला मी आता घेते इकडे चहा. या चहा प्यायला सगळेजण. आज शनिवार आणि मिस्टर गेले गावाला आत्ता बाहेर गावी, तर सासू सुनांचं राज्य आता दिवसभर. आज शनिवार असल्यामुळे माझ्या विराजकडे थोडं उशिरा आणि थोडा वेळ गेलं तर चालतंय. आज दोघांना सुट्टी असती, विराज सांभाळायला आहेत त्याचे मम्मी पप्पा. तर चला माझी कामं चालू करते आता मी. पुसून घ्यायचं राहिलेलं आहे. गुड इव्हनिंग फ्रेंड्स. आता बघा संध्याकाळचे वाजले 6. आज सॅटर्डे आहे, तरीसुद्धा मी माझ्या मुलीकडे जाऊन आले. <clears throat> कारण मी तुम्हाला नेहमीच सांगत असते सॅटर्डे संडेला काय होतं, त्यांना 2च दिवस मिळतात सुट्टीचे, आणि 2 दिवसात ते बाहेरची कामं करत असतात. त्याच्यामुळे त्यांना जरा जायचं होतं बाहेर. तर मग मी म्हटलं चला आपली आता कामं उरकलेलीच आहेत, तसंही हे गावी गेलेत, यायला त्यांना आता संध्याकाळच होईल. मला वाटलं त्यांना यायला 10-11 होतील, 3-4 गावं गेलेले तर. पण माझ्या मिस्टर म्हणजे गाडी म्हणजे विमान चालवसारखं चालवतात. त्याला बघा आता त्यांचं काम ते उरकून अर्धा तासाच्या आत, म्हणजे आता 6 वाजले तर 6:30 7पर्यंत जास्तीत जास्त ते इथं टच आहेत घरी. चला, आणि त्यांचं गाडी चालवणं फार फास्ट आहे. त्यांना सारखं मुली पण सांगत असते, मी पण सांगत असते की हळू गाडी चालवत जा, हळू गाडी चालवत जा.
चला तर हे बघा, मी पहिला देवापुढे दिवा लावून घेते. 6 वाजलेत. हे पहा, एक आहे देवापुढचा दिवा, एक आहे गजानन महाराजांचं समोरचा दिवा. तर मी या दोन्हीमध्ये तेल घालते आणि लावते बघा काळीपिटी. हे पहा, इकडे दिवा आणि ही उदबत्ती गजानन महाराजांच्या समोर लावते आता. चला तर मग
लग्नाचं कौल लावायला.
ओ
माझा बी कौल लावून ये की.
काय नाही, अरे देवाच्या दारात ज्याचा त्याचा कौल ज्यानं त्यानं लावायचा असतो.
चला, गजानन महाराजांच्या समोर लावली दिवा आणि उदबत्ती. चला संध्याकाळचा स्वयंपाक करावा लागेल मला आता. हे मी ह्यांची वाट बघतीये मिस्टरांची, चहा टाकावा म्हणलं, ह्यांना फोन करावं, हे कुठे आहेत बघावं म्हटलं, किती वेळ लागेल चहा टाकण्यासाठी. तर मी फोन केला तर हे खाली लिफ्ट जवळ उभे होते. म्हटलं गाडी चालवतात का विमान चालवतात. तेव्हा ह्यांना टाकलं मी आता चहा. मी म्हटलं नाही का, हे 3-4 गावं सकाळी 8ला निघालेले माणूस संध्याकाळी 6:15पर्यंत 3-4 गावं करून रिटर्न. बघा ह्यांना दिला आता मी चहा आणि आता हे भांडं ठेवावं लागेल बाहेर मला. थोडं काय केलं की किचन कट्टा सगळंच आवरावंच लागतो. चला आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचं. मी मगाशी म्हटलं नाही का करायचं आहे स्वयंपाक, अजून भाजी बघायची आहे. रोजचा प्रश्न आहे भाजीचा. शेवभाजी करायची का? शेवभाजी करायची आहे आज? मग काय आता भाजी, आळूची पानाचे वड्या करायचे होते, तसंच करू का वड्या. चला हे बघा, मी बुटकुल्यामध्ये घेतला माझा चहा. ह्या बुटकुल्यामध्ये या सगळेजण चहा प्यायला. हे पहा, मला करायचं हे बघा, कुकर लावायचं राहूनच गेला. विरांश आला होता, मुलगी आली होती. हे बघा विरांशला काय लागतं खेळायला, हे बघा चिमटे, सगळे चिमटे काढलेले आहेत. आणि तो इकडं तिकडं फिरू नये, लागेल त्याला काहीतरी म्हणून त्याला कांदे पण दिले ते खेळायला. त्यांनी कांद्याचे हे बघा सोललेत कांदे. चला मी आता हे बघा कुकरमध्ये पाणी पण टाकलेलं होतं, कुकर लावते भातवण्याचं. आणि पोळ्या मुलीकडनं येणार आहेत. मुलीला सांगितलं की आज पोळ्या करून दे, म्हणजे मी आता इकडे कुकर लावते आणि शेवची भाजीची तयारी करायची. शेव काढून ठेवली मी आणि लावते इकडे कुकर. ग्रेव्ही तयार करते. बघा कांदे काढलेच आहेत चांगलेसे. तर 3 कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेते, त्याची ग्रेव्ही तयार करते. पहिला इथं भात वरणाचं लावते आता कुकर. तांदूळ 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 घेते. विरांश आला ना की त्याला लागतात बघा चिमटे खेळायला, काही ना काही लागतं खेळायला. त्याच्या घरी भरपूर खेळणी आहेत, त्याच्यामुळे तो खेळणी त्यांच्याकडे खेळू शकतो. आपल्याकडे खेळण्या नसल्यामुळे विरांशला मग असं काहीतरी द्यावं लागतं. कुठे चिमटे दे, कुठं घरातलं वाट्या दे, असं लागतं त्याला काही आपलं. मग चला तर मी आता तांदूळ निवडून घेते. कधी कधी खडे असतात. पहिल्याच्या बायका बघा कशा आहे, जे आईच्या वेळच्या ते तांदूळ आई सगळे एकदम निवडून ठेवायचे. आता आपण बघा आपल्याला सगळं आयतं मिळतं निवडलेलं सामान, त्याच्यामुळे आपण निवडत बसत नाही. चला हे बघ मुगाचं वरण लावते असावं, कारण का भातावर लागेल मुगाची आमटी. आता लावते इकडे कुकर. नळ मुद्दाम बंद आहे की नाही ते बघितलं. काय होतं, सासूबाईंच्या हात नाही नळ सुटला जातो, चालू करतात ते, हात बीत धुवायला इकडे येतात चुकून. आणि आज सकाळी असंच झालं, ते नळ मी नेमकी गेली आंघोळीला आणि नळ पाणी सोडलं होतं, पिण्याचं पाणी सकाळी सोडतात 7ला, तर आज नेमकं 6:30लाच सोडलं बघा, लवकर सोडले होते.
तांदूळ धुवून त्यात ठेवते, कुकर लावते. हे बघा, इकडे मी कांदा टमॅटोची ग्रेव्ही करायची म्हणून कांदा टमॅटो बघा फोडी करून टाकल्यात फ्राय करायला. त्यात लसूण पण टाकायचं आहे. आलं लसणाची पेस्ट करावं लागेल. लसूण पण फ्राय करून घेते म्हणजे. हे बघा, इकडे ग्रेव्ही तयार केलेली आहे मी आणि आता इकडे चालू करते गॅस. कढई ठेवलेली आहे. ह्या काय यात टाकले मी तेल आणि ह्याच कढईमध्ये मी ग्रेव्हीसाठी सगळं कांदा टमॅटो परतलं होतं, त्याच्यामुळे ते कढई अशी झालेली आहे. तर आता मी टाकणार इकडे शेवची भाजी. चला तर मग या सगळेजण खायला. तर मी टाकणार आहे भाजी. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.